नंदवाळ दिंडीसाठी सर्वांचं मोठं योगदान असतं. गोकुळसुद्धा व PRATIPANDHARPUR नंदवाळच्या या म्हणजे वाखरीचं सारखं रिंगण होतं इकडे, तिथं आपलं योगदान देतं. आपल्याकडे ही नरके परिवाराला मोठी अध्यात्माची धार्मिक परंपरा आहे. काय या भावनेवर आपलं मत?
नमस्ते. आज आषाढी एकादशी आणि विठू नामाच्या गजरामध्ये अख्खा महाराष्ट्रातील लोक ज्यांना आज पंढरपूरला जाता येत नाही ते इथं येऊन दर्शन घेऊन जात असतात. आपल्या राज्याला वारकरी संप्रदायाची जवळपास 1200 वर्षापूर्वीची परंपरा आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्र, सर्व महाराष्ट्रीयन जात धर्म विसरून विठुनामात तल्लीन होऊन एकाच भावनेनं विठुनामाचं स्मरण करून एकमेकाला भेटत असतात, एकमेकाला शुभेच्छा देत असतात. आज नंदवाळचा PRATIPANDHARPUR तीर्थक्षेत्र म्हणून विकास करायचं काम आपल्या मतदारसंघाचे आमदार माननीय चंद्रदीप नरके साहेबांच्या माध्यमातून अतिशय ताकदीनं सुरू आहे. त्यांच्या या प्रयत्नांना आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा असोत आणि येणाऱ्या 3 वर्षामध्ये तिथं सर्व सोयीसुविधा निर्माण होऊन पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र म्हणून नंदवाळ विकसित हो, हीच विठुरायाच्या चरणी प्रार्थना. आषाढी एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि या आषाढी एकादशीनिमित्त गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष आम्ही फलटणजवळ असेल किंवा देहूजवळ असेल, आम्ही वारकऱ्यांसाठी गोकुळचं सगळं साहित्य पिशव्या वाटप करत असतो, साहित्य ठेवायच्या पिशव्या देत असतो आणि दूध वाटप, फळ वाटप हा कार्यक्रमसुद्धा प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील आहे. याच्यामध्ये सर्व वारकऱ्यांनी, सर्व भक्तांनी सामील व्हावं अशी मी सर्वांना गोकुळ परिवारातर्फे विनंती करतो. धन्यवाद.
ठीक आहे. रामकृष्ण हरी.